जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती प्रतीक ग्राफिक्सवरती. तर आज आपण शुभेच्छुकमध्ये जे फोटो ॲड करता स्क्वेअरमध्ये ते कसं ॲड करायचे ते शिकणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला इन्फायनाईट पेंटर आणि फोटोरूम हे दोन ॲप्लिकेशनची गरज पडणार आहे. तर हे दोन्ही ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे किंवा तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून डायरेक्टली डाउनलोड करू शकता. तर पहिल्यांदा फोटोरूम हे ॲप ओपन करायचं. त्यानंतर काही अशा प्रकारचा इंटरफेस आलेला असेल तर स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचं आहे, गॅलरीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो फोटो स्क्वेअरमध्ये ॲड करायचा आहे त्या फोटोला सिलेक्ट करायचा आहे. काही अशा प्रकारे मी हा फोटो ॲड करून घेतो. त्यानंतर इथे ऑटोमॅटिकली तुमच्या फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह होईल. त्यानंतर इथे ट्रान्सपरंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे क्लिक करायचं आहे एक्सपोर्टवरती अँड सेव्ह टू गॅलरीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, इन्फायनाईट पेंटर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर इथे न्यूवरती क्लिक करायचं आहे, इथे डिस्कार्ड करायचं आहे, ब्लँकवरती क्लिक करायचं आहे आणि क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे थ्री डॉटवरती क्लिक करून इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जे स्क्वेअर दिलेलं आहे ते इथून ॲड करून घ्यायचे गॅलरीमधून. काय अशा प्रकारे राईटवरती क्लिक करायचं आहे, इथून कलर चेंज करून घ्यायचा ब्लॅक. ते तर अशा प्रकारे आपले स्क्वेअर ॲड झालेलं आहे. त्यानंतर परत थ्री डॉटवरती क्लिक करून इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे, फाईलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फोटो रूमच्या फोल्डरला ओपन करून जो फोटो लावायचा तो फोटोवरती क्लिक करायचा आहे, लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा फोटो प्रॉपर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे स्क्वेअरमध्ये. काही अशा प्रकारे. त्यानंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि लेअरला लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत लेअरवरती क्लिक करून ही लेअर हाईड करून घ्यायची. त्यानंतर कर्कटकवरती जायचं आहे, एडिटवरती जायचं आहे, वन टूलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पहिलं स्क्वेअरला सिलेक्ट करायचं आणि इथून इन्व्हर्ट करून घ्यायचं, राईटवरती क्लिक करायचं. त्यानंतर हाईड लेअरला शो करून घ्यायचं आहे, इरेझरवरती यायचं आणि खालचं सर्व इरेज करून घ्यायचं आहे. ब्रश सिलेक्ट करायचं आणि सर्व इरेज करून घ्यायचं.
त्यानंतर इथून इथे परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही अशा प्रकारे आपलं PNG add झालेलं आहे. परत तुम्हाला एक PNG add करायचा असेल तर इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि परत दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा फोटो ॲडजस्ट करून घ्यायचा बरोबर स्क्वेअरमध्ये. परत राईटवरती क्लिक करायचं आहे, लेअरवरती क्लिक करायचं आहे, हाईड करायचं आहे, लेअरला लॉक करून घ्यायचं. परत कर्कटकवरती जायचं आहे, वन टूलवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर याला स्क्वेअर इन्व्हर्ट करायचं आहे, या स्क्वेअर सिलेक्ट करायचं आहे, परत इन्व्हर्ट करायचं आहे, राईटवरती क्लिक करायचं आहे आणि लेअरवरती क्लिक करून शो करायचं आहे. परत इरेजरवरती क्लिक करून अशा प्रकारे इरेज करून घ्यायचं आहे. परत इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि डायरेक्ट एक्सपोर्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही अशा प्रकारे आपले स्क्वेअरमध्ये PNG add झालेलं आहे.